शिर्डीच्या साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची चाकूने भोसकून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. सोमवारी पहाटे दोन वेगवेगळ्या ठिकाणी या घटना घडल्या. या घटनेत अन्य एक तरुण गंभीर जखमी झालाय. या हत्याकांडामुळे शिर्डी चांगलीच हादरली आहे. या संबंधीच्या माहितीनुसार सुभाष साहेबराव घोडे व नितीन कृष्णा शेजूळ अशी मृत कर्मचाऱ्यांची नावे आहेत, तर कृष्णा देहरकर असे गंभीर जखमी तरुणाचं नाव आहे. कृष्णावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत कर्मचारी व जखमी तरुण सोमवारी पहाटे साई संस्थानच्या आपल्या नोकरीवर येत होते, पण रस्त्यातच त्यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केला. त्यात सुभाष व नितीन हे दोघेही जागीच ठार झाले. या दोघांवर तासाभराच्या अंतराने हल्ला करण्यात आला आहे. हा हल्ला कशामुळे झाला हे स्पष्ट झाले नाही, पण या घटनेमुळे अवघी शिर्डी हादरली आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पोलिसांना त्याची माहिती कळवली, पण पोलिसांनी तासभर विलंबाने घटनास्थळ गाठल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. इथे कुणीही कुणासाठी लगबगीने येत नाही असा आरोप मृत तरुणाच्या कुटुंबियांनी केला. या हत्येला अपघाताचे स्वरूप देण्यात येत असल्याचा आरोपही या प्रकरणी केला जात आहे. मृत सुभाष घोडे हे शिर्डीच्या करडोबा नगर चौकात राहत होते. त्यांच्यावर घरापासून काही अंतरावरच हल्ला करण्यात आला, तर नितीन शेजूळ व कृष्णा देहरकर यांच्यावर श्रीकृष्ण नगर भागात हल्ला झालाय.